मी सांगलीला गेलो. मी आता एका विशिष्ट समाजाचं ते कॉलेज, आणि सांगायची गोष्ट अशी की मी ज्या ज्या कॉलेजमध्ये इंटरव्ह्यूला जात असे तिथं पहिल्या क्रमांकानं माझं सिलेक्शन होत असे. ह्याचं कारण असं की येणारे जे प्राध्यापक असत त्यांचा अनुभव असायचा शिकवण्याचा, दोन वर्षाचा किंवा काय किंवा, पण कोणाचे रिसर्च पेपर असायचे नाहीत.
कागदपत्रांचा अभ्यासच नाही काय
अहो नव्हतेच. ह्या ह्या ह्याच्यामध्ये रिसर्च पेपर वाचणारा माणूसच नव्हता ना. मीच पहिला मीच पहिला म्हणजे यंग यंग ह्याच्यामधला.
नव्हता, बरोबर.
आणि त्याच्या अगोदर डॉक्टर अप्पासाहेब पवार त्यांनी काहीतरी वाचले असतील हेच, कारण परिषदाच नव्हत्या ना. आज जशा परिषदा झालेल्या आहेत, मराठवाडा परिषद, अमुक परिषद, शिवाजी विद्यापीठ परिषद, तसं काय त्या काळात काहीच नव्हतं. त्यामुळं जिथं जाईल तिथं तिथला प्राचार्य खुश व्हायचा, तिथली मॅनेजमेंट खुश व्हायची. पण कारण वेगळंच असायचं मला ना करायचं. तिथं सांगलीला गेलो आणि माझं सिलेक्शन झालं. ते प्राचार्य काय म्हणाले की तुम्ही विद्यापीठातून येताय आणि मला असं वाटतं, मला चांगले माहिती आहेत डॉक्टर अप्पासाहेब, तर तुम्ही त्यांना विचारा की खरोखर ते तुम्हाला सोडणार आहेत का. तर मी म्हटलं अहो ते सोडणार, त्यांना काय अडचण आहे म्हटलं सोडण्यामध्ये, माझ्यामुळं काय थांबणार नाही काम. नाही नाही म्हणाले, तरी पण विचारा म्हणाले. काय. आणि मी साहेबांना विचारलं, म्हटलं असं असं आहे, त्या कॉलेजमध्ये माझी निवड झालेली आहे, आपण सोडाल ना? सोडा, तुमची इच्छा, थांबा वगैरे काय म्हणले, तुमची इच्छा, तुम्ही जाऊ शकता काय. आणि तशी परवानगी घेतली मी आणि गेलो प्राचार्यांच्याकडे त्या, आणि म्हटलं की डॉक्टर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी साहेबांना विचारलं, साहेब तयार आहेत, काय हरकत नाहीत म्हणाले. होय पण म्हणे साहेब तयार आहेत पण आमची मॅनेजमेंट तयार नाही म्हणाले. तर का? तर म्हणाले की तुम्ही गेल्यानंतर त्यांना असं समजलं की आष्ट्याला एक प्राध्यापक आहे, किराणा मालाचं दुकान, प्राध्यापक नाही, एम ए झालेला आमचा आमच्या जातीचा माणूस आहे म्हणाले, तो सध्या किराणा माल चालवतो काय, त्याचं सिलेक्शन त्याचं सिलेक्शन म्हटले केले आम्ही काय.
त्याला घ्यायचं.
सॉरी म्हणाले, आम्हाला शेवटी काय असते की आमच्या समाजाचं सुद्धा बघावं लागते काय. मला काय पहिल्यांदाच झटका बसला हो, जातीवादाचा झटका मी फक्त ऐकून होतो काय. आणि आणि राजाराम कॉलेजमध्ये मेरिट स्कॉलरशिपच्या वेळेला एक झटका मला मिळाला.
आता माझी पंचायत झाली, इकडे तर मी सांगितले साहेबांना सोडाल का म्हणून. परत साहेबांच्याकडे गेलो आणि म्हटलं त्यांनी असं असं सांगितलं मला आणि त्यांनी त्यांचा समाजाचा माणूस घेतला. मला वाटलंच होतं म्हणाले तुम्हाला घेणार नाहीत ते. खटावला गेलो, तिथं हेवी इनामदार, डॉक्टर हेवी इनामदार, ते मोठे संशोधक, साहित्यिक, संत साहित्याचे अभ्यासक तुम्हाला माहीत आहेत.
हं. नाही.
हेवी इनामदार हे प्राचार्य होते. त्यांनी ते सगळं माझं सगळं बघितलं, कागदपत्र बघितली, रिसर्च पेपर्स बघितले आणि ते he was damn please. ते म्हणले काही प्रश्नच नाही, अरे असला कॅन्डिडेट आम्हाला मिळाला, खटावसारख्या ठिकाणी जर तुमच्यासारखा मिळाला तर फारच उत्तम आहे. आणि मला म्हणाले बसा, जाताना ऑर्डर घेऊन जावा. आणि माझ्यानंतर दोन तीन कॅन्डिडेट्स झाल्यानंतर एक कॅन्डिडेट आला यादव नावाचे, आणि ते वसंतदादांचं पत्र घेऊन आला. आणि चंद्रहार पाटील खटावचे ते त्याचे, आता चंद्रहार पाटलांच्या नावे वसंतदादांनी पत्र लिहिल्यानंतर चंद्रहार पाटील नाही काय म्हणतात, म्हणजे तिथंही मला सिलेक्शन माझं झालंय असं सांगून मला सांगितलं की I am sorry, वसंतदादांचं पत्र आले, तुम्हाला घेता येत नाही.
हं. झालेलं थांबवलं.
म्हणजे वसंतदादांच्या पत्रांचा फटका मला दोन दोन वेळा मिळाला, दोन वेळा दोन वेळा बसला.
दोन वेळेला बसला.
असं मी हे करतच होतो. नांदेडचं मला इंटरव्ह्यूला पत्र आलं. आता कुठं कोल्हापूर, कुठं नांदेड, आजचं नाही अंतर तेच राहिलंय, पण नांदेडला जाणं आज इतकं सोपं झालेलं आहे. मला दोन दिवस लागले नांदेडला जायला. आज खरं वाटणार नाही तुम्हाला, आज संध्याकाळी आपण आठला बसलो की सहाला उतरतोय. मी इथं बसलो, उस्मानाबादला उतरलो, उस्मानाबादमध्ये मुक्काम केला आणि उस्मानाबाद ते नांदेड गेलो. हातात बॅग आणि नांदेडच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी का काहीतरी, यशवंत कॉलेज, म्हैसेकर नावाचे प्रिन्सिपॉल होते, ते पुढं मराठवाडा विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर झाले. हातामध्ये बॅग घेऊन एस टीतनं उतरल्या उतरल्या मी जाणार कुठून नाही तर तर म्हैसेकर मला त्या व्हरांड्यातच भेटले. तर म्हणे कोण आपण, का आलात? तर म्हटलं आज इंटरव्ह्यू आहे ना. काय नाही, इंटरव्ह्यू कॅन्सल झाला म्हणाले. म्हटलं का? नाही म्हणाले, आमच्याकडेच माणूस तो शिकवत होता, ते आम्ही जाहिरात जी दिली होती, हो मी जाहिरात दिली होती म्हटलं, नाही ती तशी द्यावी लागते म्हणाले, तशी दिली होती. सॉरी म्हणाले, इतक्या लांबून तुम्ही आलात, आम्ही तुम्हाला काही घेऊ शकत नाही. अरे बापरे. आणि मग तुम्हाला सांगतो, नांदेड ते उस्मानाबाद, जो जो प्रवास मी केला दुपारचा, म्हणजे त्या भागात तुम्ही उन्हाळ्यात गेला काय गेलात की नाही मला माहीत नाही, म्हणजे तसा उन्हाळा मी म्हणजे कधीच अनुभवलेला नाही. अक्षरशः जसं भट्टी बस ते एस टीमध्ये बसलं, भट्टीत जसा माणूस बसतो तसं, आणि जो वारं यायचं तो इतकं उष्ण असायचं, तुम्हाला सांगतो, भयानक उष्ण.
गरम वारं सगळं.
आणि मग मी परमेश्वराचे आभार म्हणले की माझं सिलेक्शन झालं नाही, बरं झालं, हा काय शक्यच नाही हो.
बरंच झालं, या वातावरणात काय झालं नसतं.
आणि मग मला असं वाटतं की हे सगळं नियतीनं ठरवलेलं असावं, नियतीनं, की मी कुठं जायचं आहे आणि केव्हा जायचं आहे आणि कसं जायचं आहे, कोणत्या दिशेनं जायचं आहे वगैरे. आणि मग पुढं तर असं झालं की मी प्रयत्न करत होतो, डॉक्टर रावही माझ्यासाठी प्रयत्न करत होते. असं समजलं की गोखले कॉलेजमध्ये जागा आहे. डॉक्टर राव माझे पालक, म्हणजे अगदी मुलासारखेच, त्यांचं वया वयातही अंतर होतं, काय मुलासारखेच. तर म्हटलं साहेब आपण असं करूया का, एम आर साहेब एम आर साहेब माझ्या ओळखीचे आहेत म्हणाले, काय बरं आपण जाऊया. आणि डॉक्टर रावची पर्सनॅलिटी म्हणजे अशी की फार सुरेख, अत्यंत देखणं व्यक्तिमत्व होतं ते. पठारे प्रभू म्हणजे लालबुंद अमेरिकन पर्सनॅलिटी त्यांची. त्यांना घेऊन गेलो, त्यांच्या गप्पा टप्पा झाल्या. हे पवार म्हणाले माझे असिस्टंट आहेत आणि आपल्याकडं जागा आहे आणि फार चांगला रिसर्चर आहे. ते सगळं बघ, त्यांनी कागदपत्र सगळी बघितली सगळी आणि माझे पेपर्स बघितले आणि मला सांगितले काय आहे म्हणाले, आमचं एक काउन्सिल असतं बरं का, आमचं एक काउन्सिल असतं आणि ते काउन्सिल समोर ठेवतो. म्हणजे त्यांनी काहीच थांगपत्ता लागू दिला नाही. मला वाटलं काय, नंतर लक्षात आलं की काउन्सिल म्हणजे हेच एम आर साहेबांच्याच हातात होतं ना सगळं. पण गोखले कॉलेजची ख्याती अशी होती, म्हणजे चांगली आणि वाईट अशी दोन्ही. चांगली अशा अर्थानं की खर्डेकर साहेबांचं कॉलेज, एम आर देसाईंचं कॉलेज वगैरे, मराठ्यांचं कॉलेज, बहुजन समाजाचं कॉलेज. पण ज्या त्या ठिकाणी दोन दोन महिने तीन तीन महिने पगारच व्हायचा नाही.
पगार होतो.
आणि तिथं तर आम्हाला एक तारखेला पगार, आणि तो पगार सुद्धा कसा माहीत आहे का, तो अनुभवणार नाही तुम्ही असला पगार.
विद्यापीठात.
हा कसा असायचं माहिती आहे का, असं ते खाकी पाकिट असायचं आणि त्या खाकी पाकिटामध्ये शंभर शंभरच्या दहा दहाच्या अशा अगदी करकरीत नोटा असायच्या आणि वरचे एक आठ आणे दहा आणे हे सुद्धा त्याच्यात ते घालून असायचे. तेव्हा पाकिट अजून सुद्धा आता आपल्याला चेकनं पे पगार मिळतो, त्याचे महत्त्व काही वाटत नाही. प्रत्यक्ष असं जेव्हा पै ज्या वेळेला ते आम्ही अनुभवत होतो ना, त्यावेळी बँक वगैरे नाही होती, बँक बँक थ्रू असं काही पगार नंतर झाले पगार बँक थ्रू, म्हणजे अगदी इनिशियल गोष्टी त्यावेळेला चालू होत्या. तर मी जरा नाराजच होतो. मी शेवटचा क्रमांक दिला होता गोखले कॉलेजला आणि माझे मित्र, नंतर मित्र बनले ते, पण तिथं आल्यानंतर झाले ते, म्हणजे आनंदराव वैराट हे रिसर्च स्कॉलर होते आमच्या डिपार्टमेंटला, त्यांना रिसर्च स्कॉलरशिप मिळाली होती. माणूस मोठा नावाप्रमाणे आनंदी, अंतर्बाह्य स्वच्छ, मदत करायला तत्पर आणि मित्र मित्रत्वाला अतिशय चांगला माणूस, अतिशय चांगला माणूस. आज सुद्धा त्यांनी अर्ज केला होता आणि त्यांना विचारूनच म्हटलं, आनंदराव तुम्ही अर्ज केलाय? होय म्हटलं केलाय, माझं निश्चित आहे म्हणाले, कारण माझे मेहुणे आणि सखाराम बापू आणि एम आर साहेब हे मित्र आहेत, त्यामुळे त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. काय पण असं आहे, काय सांगावं, उद्या मला मिळालीच नाही समजा, म्हणजे एखाद्या नाटकात घडावं तशी घटना आहे, उद्या मला मिळालंच नाही तर कोणतरी दुसरा येणार माणूस, त्याच्याऐवजी तुम्हाला मिळेल, असं म्हणून मी अर्ज केला आणि त्यानंतर भेटायला गेलो. एम आर साहेबांना ते एवढं भावलं, कारण स्वतः ते स्वतः रिसर्चर होते ना, पाली अर्धमागधी आणि संस्कृतचे गाडे पंडित, आणि संशोधनात काय बघायलाच नको, दिवसभर ते त्यातच असायचे. तेव्हा त्यांना असं वाटलं की अरे हा मुलगा आपण घ्यायला पाहिजे. आणि मी विसरून गेले की आपणाला काय काय तिथं काय आपलं आता आनंदरावांचं निश्चितच झालेलं आहे, ठरलेलं आहे सगळं, त्यांचीच नेमणूक होणार आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझीच नेमणूक होणार आहे. काय जवळजवळ पंच्याण्णव टक्के मला यशाची खात्री आहे. ठीक आहे. तो चौदा जूनचा दिवस होता आणि संध्याकाळी पाच वाजता गोखले कॉलेजमधून तो शिपाई आला एक लकोटा घेऊन, आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की उद्या आपण हजर राहा, नो इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू नाही, कागदपत्र तपासणं नाही, एम ए झालोय का नाही, कदाचित समजा एम ए झालो नसतो, मी फ्रॉड असतो तर काय करायचं, पण त्यांचा विश्वास होता. काही नाही, आजच्यासारखं काहीच नाही हो. म्हणजे तो काळ बघा कसा आहे, इंटरव्ह्यू सुद्धा नाही, डायरेक्ट अपॉइंटमेंट. आणि मला धक्का बसला, अरे आनंदराव वैराट ज्यांची नेमणूक होणार होती तिथं माझी झाली. त्यावेळेस सायकल होती, तडक सायकल घेतली आणि वैराटांच्या घरी आलो, गावात मंगळवार पेठेत. तर त्यांच्या आईनं सांगितलं की आनंदा म्हणाले लग्नाला गेलेला आहे मिरजेला का सांगलीला, संध्याकाळी येणार आहे. ठीक आहे म्हटलं. मग सायकलनं परत मी त्यावेळेला विद्यापीठात होतो ना राहायला, मी परत निघालो. आजचं बागल चौक आहे त्याच्या अलीकडे, ते येताना भेटले. मी खाली उतरलो. अरे म्हटलं मी आत्ताच जाऊन आलो घरात तुमच्या, आणि गोखले कॉलेजची ऑर्डर मिळाली. मला वाटलंच म्हणाले मिळणार, मी सांगितलं होतं तुम्हाला मला मिळणार आहे म्हणून. मी म्हटलं आनंदराव तुम्हाला नाही हो, मला मिळाली, त्याचं मला दुःख होतंय म्हटलं. अरे त्यात कसलं दुःख म्हणाले, तो माणसाचा मोठेपणा बघा, अरे त्यात कसलं दुःख, तुम्हाला मिळाली हरकत नाही, तुम्हाला मिळाली काय मला मिळाली काय. आणि बघा म्हणाले मी हे पुस्तक सुद्धा घेऊन गेलो होतो आज जाताना येताना, उद्या काय शिकवायचं, उद्या काय शिकवायचं हे पुस्तक सुद्धा मी घेऊन गेलो आणि नोट्स काढलेत बघा बघा. पण काय हरकत नाही, तुम्हाला मिळाली त्याच्यामध्ये मला आनंद आहे. त्या माणसाचा एवढा मोठेपणा मनाचा. तुम्हाला सांगतो त्यानंतर त्यांना सर्व्हिस नाही मिळाली लवकर, पुढे मिळाली, पण उद्यमनगरमध्ये मॅनेजर म्हणून ते गेली आणि माझ्या कॉलेजच्याच पलीकडे त्यांचा कारखाना. आणि मग मी त्यांना भेटायला जात असे मधल्या सुट्टीमध्ये. आमची मैत्री पुढं गाढ मैत्री झाली, सगळं झालं वगैरे वगैरे. मग ते ते न्यू कॉलेजमध्ये आले. न्यू कॉलेजमधून परत आम्ही शहाजी कॉलेजला आलो आणि ते शेवटपर्यंत ते माझे सहकारी म्हणून राहिले.
शहाजी कॉलेजमध्ये
असं सगळं विद्यापीठामध्ये मी विद्यापीठातून मी विद्यापीठात प्रवेश केला, इथंपासून विद्यापीठातून मी बाहेर पडलो.
संशोधनाकडून अध्यापनाकडं,
हे माझ्या जीवनामधलं एक पर्व आहे आणि ते महत्त्वाचं पर्व आहे. महत्त्वाचं अशासाठी की माझी खरी जडणघडण जी आहे ती त्या काळात घडली, परंतु मला त्याचं महत्त्व त्या काळात नाही कळालं.
संशोधक म्हणून
त्या काळामध्ये मी मनातून असा धुसफूस धुसफूसच करत होतो, धुमसत होतो की माझ्यावर अप्पासाहेब पवारांनी फार मोठा अन्याय केला, मला त्यांनी तिथं घ्यायला पाहिजे होतं. हे काय माझ्या मनातून बरीच वर्ष गेलं नाही, बरीच वर्ष गेलं नाही. त्या काळामध्ये आणखीन एक गोष्ट घडलेली होती नंतरच्या त्याच्यामध्ये नंतरच्या की एकोणीसशे सहासष्ट साली मी पी एच डीचं रजिस्ट्रेशन केलं होतं. म्हणजे विद्या नाही, तो विषय नंतरचा, डॉक्टर रावांच्या हाताखाली केलं होतं आणि त्यावेळेला संताजी घोरपडे हा विषय होता.
विना मार्गदर्शक पहिले पी एच डी <laughs> नंतर
पण संताजीबद्दल मला काही मटेरियलच मिळेना, नंतर मिळालं, हा विषय वेगळा काय. आणि मग तो संताजी विषय सोडला, मग राजाराम महाराज विषय घेतला. पण दरम्यानच्या काळामध्ये रावसाहेब गेले अमेरिकेला आणि गाईडच नाही म्हटल्यावर माझं कामच थांबलं. मग काही दिवसांनी मी विद्यापीठामध्ये अर्ज केला की मला विदाऊट गाईड मला परवानगी द्यावी. त्यावेळी आप्पासाहेब पवार होते. आप्पासाहेब पवारांचा मनाचा मोठेपण आपण मानूया की मला त्यांनी without guide P H D करायला परवानगी, हा त्यांचा मोठेपणा समजा समजतो.
P H D करायचं पहिले तुम्ही ते
एक आठवण सांगतो शेवटी की डॉक्टर आप्पासाहेब पवारांना मला वाटते दोन तीन टर्म्स मिळाल्या. शेवटी ते विकलांग झाले, आजारी पडले आणि मग व्हीलचेअरवरून सुद्धा त्यांनी येऊन काही दिवस काम पाहिलं वगैरे वगैरे. आणि मग ते रिटायर झाल्यानंतर त्याला फारच आजार वाढला तो कमरेचा, आणि ते एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले वगैरे. पुढे मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा ताराबाई चरित्र लिहिलं आणि शहात्तर किंवा सत्याहत्तर वर्ष असावं ते, आणि हे ताराबाई चरित्र घेऊन मी त्यांना भेटायला गेलो. तोही प्रसंग मला आठवतो. बाकी सगळे प्रसंग निघून जातात माणसाच्या आयुष्यामध्ये, पण महत्त्वाचे प्रसंग माणसाला आठवत असतात. मला आठवते ते झोपून होते आणि मी गेलो, त्यांना नमस्कार केला पायाला हात लावून, आणि त्यांच्या हातामध्ये मी ताराबाई चरित्र, काय वाटलं असेल त्यांना, कारण अख्ख्या कोल्हापुरामध्ये आत्तापर्यंत आप्पासाहेब पवार म्हणजे ताराबाईंचे चरित्रकार असा एक अभ्यासक चरित्रकार वगैरे असं त्यांचं एक इमेज होती. आणि आता तर मी ती चरित्र त्यांनी त्यांनी कलेक्ट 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 केलेल्या कागदपत्रावरच्या आधारित चरित्र.
केलेले संशोधन कागदपत्रावर आधारित चरित्र.
काय एकच वाक्य बोलले, एकच, म्हणजे जे काय कौतुकाचा शब्द असेल त्यांच्या माझ्या एकूण सगळ्या संबंधामध्ये तर एवढाच एकच वाक्य. आणि ते वाक्य काय होतं, ते म्हणाले, पवार मला वाटलं नव्हतं की तुम्ही इतकी प्रगती कराल. बस एवढं शेवटचं वाक्य, शेवटचं. त्यानंतर त्यांना जे शेवटचं मी भेटलो ते मी आपणाला सांगतो. डॉक्टर अप्पासाहेब पवार हे जेव्हा रिटायर झाले त्यावेळेला त्यांचं मन या सगळ्या शिवाजी विद्यापीठाच्या परिसरामध्ये एवढं गुंतलेलं होतं बरं का. स्वाभाविक आहे हो, फोंडा माळ फोंडा माळावर त्यांनी विद्यापीठ उभा केलेलं स्वाभाविक आहे, त्यांचं अपत्यच आहे, अपत्यच आहे.
संस्थापकच.
आणि जोपर्यंत शिवाजी विद्यापीठ आहे तोपर्यंत डॉक्टर अप्पासाहेब पवार आहेत, त्यांच्या कार्यानं आहेत, त्यांच्या विचारानं आहेत. आणि नंतरचे व्हाईस चान्सलर आले, त्यांचे वैचारिक मतभेद होते, राजकारणी होतं, त्यांनी आपली सोय करून ठेवली ती शाहू शिक्षण शाहू संशोधन केंद्र, आणि डायरेक्टरचा बंगलाही बांधून ठेवला होता. आणि त्या डायरेक्टरच्या बंगल्यामध्ये ती शिफ्ट झाली. शाहू संशोधन केंद्रामध्ये ते किती दिवस गेले वगैरे काय मला फारसं माहीत नाही, पण त्यांनी आपली सोय केली की आपण इथं बसून शाहू संशोधन केंद्राचं काम करायचं. पण दुर्दैवानं ते विकलांग झाले आणि पुढं काही शक्यच नव्हतं त्यांना. आणि त्यांनी ठरवलं की आपण पुण्याला जायचं. आणि शेवटी ते, कारण इथं बऱ्याच गोष्टी झाल्या, बऱ्याच गोष्टी त्या राजकारणामध्ये आणि त्या प्रकारामध्ये जाण्याची माझी काही इच्छा नाही आहे. तर संशोधन करून काय झालं हे शोधून काढावं लागेल. पण त्यांचं इथं पटलं नाही, त्यांना इथून जावं लागलं. ते ज्या दिवशी जाणार त्या दिवशी मी त्यावेळेला शहाजी कॉलेजमध्ये होते, माझे प्रोफेसर हे प्राचार्य होते त्या काळातले, आबासाहेब शिंदे. आबासाहेब शिंदे म्हणाले की जयसिंगराव, आप्पासाहेब पवार आज जाणार आहे तो, आप्पासाहेब पवार जाणार आहेत तर कुठं, तर पुण्याला जाणार आहेत आणि फॉर एव्हर परत येणार नाहीत. आम्ही दोघेही तसे आप्पासाहेबांचे मनातून विरोधक, विरोधक म्हणजे अशासाठी की फार फार फार, कारण त्यांच्यावरही त्यांनी खूप काहीतरी हे केलं होतं, तर थोडासा त्यांच्याबद्दल सुद्धा काही विघ्नसंतोषी लोकांनी त्यांचे कान भरले होते. त्यामुळे आप आप्पासाहेब पवारांचं आणि आबासाहेब शिंदेंचंही पटलं नाही. आणि मी तरी बाहेर पडलो होतो आणि नंतर कधी गेलोच नाही भेटायला, ते एकदाच फक्त गेलो, तुम्हाला सांगितलं ते. तर म्हणाले आज आपण जाऊया, आपलं कर्तव्य आहे. म्हणजे हा आबासाहेबांचा मोठेपणा आहे, आपलं कर्तव्य आहे म्हणाले. आज एवढा मोठा माणूस आपल्यातला आज कोल्हापूर सोडून जातोय आणि आपण भेटायला पाहिजे, जाऊया की सर म्हटलं. हार घेतले आम्ही, दोन हार घेतले. आम्ही तसे फारसे प्रेमातली मंडळी नाही बरं का, आम्ही गेलो, आप्पासाहेब पवार हे डायरेक्टरच्या बंगल्यामध्ये असणाऱ्या दिवाणखान्यामध्ये बसले होते. बाहेर ट्रक उभा होता, पुढं रजिस्ट्रार बाई होत्या उषा इथापे. सामानाची आवरावर झाली होती जवळजवळ. एक असा रोडावलेला हार पडलेला होता तिथं. मी हार त्याचं कारण सांगतो, रोडावलेला का म्हणतो, कारण मी स्वतः बघितले की पाच मेल मला वाटतंय त्यांची ज जन्मदिवस असायचा, त्यावेळेला मी डॉक्टर रावांच्या बरोबर हार घेऊन जायचं ना, आम्ही लहान सगळ्यात, ते हार घ्यायचं काम माझं. अक्षरशः पाच दहा फुटाचा ढीग पडायचा त्यांच्या दिवाणखान्यामध्ये हारांचा. एवढे कोल्हापुरातनं लोक यायचे. एकच हार, आणि आम्ही हार घातले, खाली वाकून नमस्कार केला. काय काय बोललो आठवत नाही आता मला, पण चार शब्द बोललो. साहेब येतो म्हटलं, प्रकृतींना सांभाळा. होय म्हणाले ठीक आहे. हे त्यांचं शेवटचं शेवटचं. इतकं वाईट वाटलं की ह्या कोल्हापूरनं त्यांचा सत्कार करायला पाहिजे होता, सत्कार करायला पाहिजे होता आणि मोठ्या प्रेमानं आणि मोठ्या वैभवानं त्यांना निरोप द्यायला पाहिजे होता.
निरोप द्यायला पाहिजे.
पण काय होतं की असं बोलू नये, पण काही माणसांना नको तितकं दीर्घायुष्य मिळतं असंच शेवटी म्हणावं लागतं. आप्पासाहेब पवार जर लवकर गेले असते किंवा विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर असताना गेले असते तर फार मोठी, जे आज आहेत त्याच्यापेक्षा फार मोठी आपणाला भासले असते असं म्हणतो.
असताना गेले असते.
कारण माणूस जेवढा असतो तो असतोच, त्याच्यात काही प्रश्नच नाही. तेव्हा मला आज त्यानंतर मग मी माझी पुस्तकं, दोन पुस्तकं साहेबांना मी अर्पण केलेली आहेत. आप्पासाहेब डॉक्टर आप्पासाहेब पवार हे जे प्रकरण आहे माझ्या जीवनामधलं ते काय अजून संपलेलं नाही, लक्षात घ्या. कारण मी ज्या मी जे परिषद स्थापन केली, इतिहास परिषद स्थापन केली, अखिल महाराष्ट्र इतिहास परिषद, अनेक लोक होते, त्यापैकी मी एक, मी संस्थापक अध्यक्ष आहे होतो, अध्यक्ष, पहिला अध्यक्ष मी आहे आणि पंचवीस वर्ष होत आहेत.
चालू आहे अजून.
आणि मला असं वाटलं की अरे आपणावर आपणावरच नाही, सर्व महाराष्ट्रावर ज्यांनी उपकार केले अशा लोकांचं दरवर्षी स्मरण आपल्या व्यासपीठावर व्हायला पाहिजे.
पुरस्कार योजना.
आणि म्हणून मी वासी बेंद्रेंचा पुरस्कार पहिल्यांदा सुरू केला आणि वासी बेंद्रेंच्या नातीनं थोडे पैसे दिले दोन वर्ष, परत काही दिलेच नाहीत. पण ते सुरू असताना कार्यकारिणीमध्ये मी म्हटलं की वा सी बेंद्रेंचा आपण करतोय तर सेतुमाधवराव पगडींचं का करू नये? आपण त्यांचे वैचारिक वारसदार आहोत. आपण पाच पाच हजार रुपये काढूया आणि लाखभर रुपये आम्ही लाख दीड लाख रुपये काढले आणि सेतुमाधवराव पगडींच्या नावाचा पुरस्कार सुरू केला. मला आता हे दोन पुरस्कार सुरू केल्यानंतर वाटायला लागलं की अरे दोन पुरस्कार तुम्ही सुरू केले, ज्यांच्यामुळं तू या संशोधन क्षेत्रामध्ये आलास, ज्यांना तू गुरु मानतोस, त्यांच्या नावाचा पुरस्कार का सुरू करत नाहीस?
त्यांच्या
आणि म्हणून यंदा आम्ही त्यांच्या नावाचा पुरस्कार सुरू करतोय, डॉक्टर आप्पासाहेब पवार पुरस्कार. आणि तो पुरस्कार आम्ही कोणाला देतो आहोत? इतिहासकार, इतिहासतज्ञ यांना तर आहेच, पण त्याच्याशिवाय शिक्षणतज्ञ आणि उत्कृष्ट लोककल्याणी प्रशासक जो असेल, म्हणजे ते काय फक्त ते प्राध्यापक होते, विद्यापीठानं विद्यापीठानं सुरू करायला पाहिजे होतं, ह्या विद्यापीठानं सुरू करायला पाहिजे होतं.
विद्यापीठानं खरं तर सुरू करायला पाहिजे होतं ते.
ते काम आता करतोय. ह्या वर्षाच्या नोव्हेंबरमधल्या अधिवेशनामध्ये आमच्या परिषदेच्या व्यासपीठावरून डॉक्टर आप्पासाहेब पवारांचा, त्यासाठी आम्ही लाख दीड लाख रुपये जमा करतोय जमा करतोय लाख दीड लाख रुपये. आम्हाला लाख दीड लाख रुपये जमा करणं काहीच अवघड नाही. तेव्हा इथंपर्यंत येऊन ते सगळं प्रकरण पोचतं. म्हणजे एक काळ डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्याबद्दल त्यांचं नुसतं नाव काढलं की माझ्या कपाळाची शिर उठायची. इथंपासून आज त्यांचं नाव काढलं की डोळे अक्षरशः हृदय असं भरून येतं. म्हणजे हा सुद्धा एक माझा प्रवासच आहे, हा एक प्रवासच आहे ना. आणि मग माणसाला काय त्या त्या वेळेला ज्या घटना घडत असतात त्या घटनांचा अन्वयार्थ त्या त्या वेळेला कळतोच असं नाही, कळतोच असं नाहीये. फार उशिरा काही गोष्टी कळत असतात. तसं डॉक्टर आप्पासाहेब पवारांचं मोठेपण त्यांनी म्हणजे मला घडवल्यामधलं मोठेपण, ते मोठे होतेच.
मोठे पण
जे मोठेपण आहे हे मोठेपण मला त्यावेळेला नाही कळालं, मला नंतर कळालं की अरे आज मी जो आहे तो डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्यामुळे आहे. आज त्यांची जर भेट झाली नसती, त्यांनी जर मला घेतलं नसतं तर मी काय झालो असतो. मी अल्सो रॅन, अल्सो रॅन म्हणजे तुम्हाला माहित आहे,
नाही.
त्या घोड्याची शर्यत असते, त्या घोड्याच्या शर्यतीमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरच्या घोड्यांची नावं येतात वर्तमानपत्रामध्ये की ह्यांनी जिंकलं, आणि बाकीचे विश्वजीत म्हणजे घोड्याचं नाव, अल्सो रॅन म्हणजे तोही पळाला, तोही पळाला.
हम्म. पळाला, हा
तसं हाही प्राध्यापक झाला, ह्याही पंचवीस वर्षे शिकवलं, एक ते चार पुस्तके लिहिली आणि हा मरून गेला.
झालं.
अशीच नोंद माझ्या आयुष्याची झाली असती.
झाले असते.
मला असं वाटतं की तशी नोंद माझी होणार नाही. जी काही चांगली नोंद होईल ती डॉक्टर आप्पासाहेब पवारांच्या बरोबर.
पवारांच्या मागे
एवढं म्हणजे आज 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 त्यांचं कोणच नाही. म्हणजे मुलांच्यापैकी सगळी म्हणजे न न बोलण्यासारखी गोष्ट आहे. मुलीही गेल्या काय आहेत. एक म्हणजे त्यांना सुदैवानं राम ताकोले, डॉक्टर राम ताकोले यांच्यासारखा जावई आहे, त्यांच्याशी मी परवा बोललो काय, तर त्यांनाही खूप आवडलं की आम्ही असा पुरस्कार वगैरे करत आहोत वगैरे वगैरे. तर मी त्यांना सांगितलं की मला असं वाटतं की हा पुरस्कार सुरू झाला पाहिजे. म्हणजे तीन पुरस्कार आम्ही सुरू केले आणि हे सगळे मला असं वाटतं की मला हे थोडं बहुत का होईना पण मी हे ऋण त्यांचं मी फेडतो आहोत तिघांच्या.
ऋण मान्य केले का? त्या तिघांच्यामुळेच तुमची जडणघडण झाली.